या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागाविषयी जे काही महत्त्वाचे MCQ होत असतील बघा, ती सगळी MCQ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हे प्रश्न खूप महत्त्वाचे असणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर नोंदणी आणि मुद्रांक विभागाचं बुक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची लिंक दिलेली बघा या पुस्तकाची. तुम्ही हे बुक त्या ठिकाणी बघून याची जी काही सॅम्पल PDF आहे किंवा जे काही महत्त्वाचे पानं किती आहेत किंवा काय काय यामध्ये हे तुम्ही नक्की चेक करा. फ्लिपकार्टची लिंक आपण या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल व्ही प्रॉडक्टवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की जाऊन तुम्ही क्लिक करा. आपण या पुस्तकाची लिंकसुद्धा टाकलेली बघा, क्लिक करून तुम्ही नक्की बघा, तुम्हाला हे पुस्तक नक्की दिसेल. क्लिक करायला काय हरकत आहे, मोफत आहे, सगळं बघू शकता मित्रांनो. तुम्ही फॉर्म भरलाय या ठिकाणी 1000 रुपये फॉर्मचे फी भरले, तुम्हाला पुस्तक घेणं खूप गरजेचं आहे, कारण की फुकट काही मिळत नाही मित्रांनो, कारण की त्यासाठी अभ्यासच करावा लागतोय. दहावीवर या ठिकाणी बघा हीच पोस्ट होती आणि यासाठी बघा प्रत्येकाने फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही पुस्तक बघू शकता. लिंकवर क्लिक करून बघू शकता मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाची आपण लिंक टाकलेली, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की चेक करा. प्रश्न पहिला मित्रांनो, वात या शब्दाचा अर्थ काय? तर मित्रांनो, वात या शब्दाचा अर्थ काय? तर वारा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, वारा याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, टिंबटिंब साली मुंबई येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरले होते, ज्याचे अध्यक्ष स्वातंत्र्यवीर सावरकर होते. तर मित्रांनो, ते 1938 मध्ये भरलं होतं, ऑप्शन क्रमांक 2 1938 मध्ये. प्रश्न क्रमांक 3 आहे, पंचारती या शब्दात कोणता समास आहे? पंचारती या शब्दामध्ये कोणता समास आहे? तर मित्रांनो, याच्यामध्ये द्विगु समास आहे, लक्षात ठेवा, द्विगु समास. विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय गटात न बसणारा शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी गटात न बसणारा शब्द कोणता आहे? विनोद हा गटात न बसणारा शब्द आहे. प्रमाण लेखानुसार कोणता शब्द बरोबर लिहिला आहे? प्रमाण लेखनानुसार कोणता शब्द बरोबर लिहिला आहे? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक ई, औद्योगिकरण हा जो काही शब्द आहे बघा, हा एकदम बरोबर आहे. पहा, नेक्स्ट पहा, आप्पाचे पत्र यामध्ये या लेखाचे लेखक कोण आहेत? प्रश्न क्रमांक 6 आहे, आप्पाचे पत्र या लेखाचे लेखक कोण आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अरविंद जगताप हे याचं बरोबर उत्तर आहे. पहा, आकाशी झेप घेरे या कवितेचे कवी श्री जगदीश खेबुडकर यांचा जन्म कोणत्या साली झाला? मित्रांनो, यांचा जन्म 1932 मध्ये झालेला आहे. सारी खोटी नसतात नाणी या कवितेमधील या शब्दाचा योग्य अर्थ काय आहे? तर मित्रांनो, यामध्ये सगळेच लोक फसवे नसतात या शब्दाचा अर्थ आहे. गाळलेल्या जागा या ठिकाणी विचारले, सावळा ग टिंब टिंब रत्नमंचकी झोपतो. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सावळा ग रामचंद्र रत्नमंचकी झोपतो. संकुचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? संकुचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, व्यापक. कोणता आहे बघा, व्यापक. त्याच्यानंतर बघा, सुख लोलूप झाली काया म्हणजे काय?
त्याचा उत्तर आहे मित्रांनो, सुख उपभोगण्याची सवय लागते याचा अर्थ आहे. शब्दाच्या अर्थाचे किंवा शब्दाच्या मुलाचे ज्ञान म्हणजे टिंबटिंब. शब्दाच्या अर्थाचे किंवा शब्दाच्या मुलाचे ज्ञान म्हणजे टिंबटिंब. तर मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ई, व्युत्पत्ती याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, टिंबटिंबला सोडू नये, कदाकाळी या ठिकाणी आपल्याला गाळलेली जागा भरायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, पुण्यमार्ग या ठिकाणी सोडू नये. बघा, पुण्यमार्ग या ठिकाणी सोडू नये हे या ठिकाणी शब्द येईल. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 14 आहे, खोद आणखी थोडेसे या कवितेच्या कवयित्री कोण आहेत? खोद आणखी थोडेसे. तर याचं उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए आसवरी काकडे या कवितेचे या ठिकाणी उत्तर आहे. अडेल तट्टू या अलंकारिक शब्दाचा अचूक अर्थ विचारलेला आहे. अडेल तट्टू. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी, आपलाच हेका चालवणाऱ्याला काय म्हणतात? अडेल तत्तू म्हणतात. प्रश्न क्रमांक 16 आहे, सर्व विश्वची व्हावे सुखी हे महाराष्ट्रातील कोणत्या संतांनी लिहिलं आहे? सर्व विश्वची व्हावे सुखी. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संत ज्ञानेश्वर. श्यामसुंदर या शब्दामध्ये कोणता समास आहे? श्यामसुंदर या शब्दामध्ये मित्रांनो कोणता समास आहे? तर याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी कर्मधारय समास या ठिकाणी आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 18 आहे, ऐट रुबाब डौल चैन गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे बघा चैन. गाजर पारखी असणे म्हणजे काय? मित्रांनो, गाजर पारखी असणे म्हणजे ऑप्शन क्रमांक सी कसलीच पारख नसलेला आपण काय म्हणतो? गाजर पारखी असं म्हणतो. मॅनिफेस्टो, बघा या ठिकाणी शब्द आहे मॅनिफेस्टो, या इंग्रजी शब्दाला मराठीमध्ये प्रतिशब्द कोणता आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी जाहीरनामा याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, खोदा आणखी थोडेसे या कवितेमधील पुढील वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पुढील वाक्य काय बघा, खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी. बरोबर आहे की नाही? खाली पाणीच असतं. कोणता शब्द अचूक लिहिलेला आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी बरोबर शब्द ओळखायचा आहे. त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कोट्यधीश हा जो काही शब्द मित्रांनो या ठिकाणी बरोबर लिहिलेला आहे. टिंबटिंब साली मराठी व्युत्पत्ती कोशाचे पहिले प्रकाशन झालं होतं. तर कोणत्या साली झालं होतं मित्रांनो? ऑप्शन क्रमांक बी 1946 मध्ये मित्रांनो हे झालं होतं. सहलीला जाताना पुरेसं अंथरूण पांघरून सोबत घ्यावे या वाक्यातला समास ओळखायचा आहे. तर मित्रांनो, सहलीला जाताना पुरेसं अंथरूण पांघरून सोबत घ्यावे या वाक्यामध्ये कोणता समास आहे? तर ऑप्शन क्रमांक सी समाहार द्वंद्व समास मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
आणि मित्रांनो आपण बघा 149 रुपयामध्ये संपूर्ण PDF आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. अतिशय महत्त्वाच्या या ठिकाणी असणार आहेत PDF. लवकरात लवकर आपल्याला PDF घ्यायचे आहेत. आपल्याला काय करायचं आहे, जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे 8275 55 8283 या नंबरला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लगेच मित्रांनो PDF घेऊन अभ्यासाला लागायचं आहे. कारण की पहा, जितक्या लवकर तुम्ही या ठिकाणी PDF घेताल तितका तुमचा या ठिकाणी फायदा आहे. तुम्ही नंतर तर PDF घेणार आहे मला माहिती आहे, परंतु केव्हा घेणार आहे, जेव्हा पेपर चालू होईल, जेव्हा शिपला प्रश्न येतील त्यावेळेस तुम्ही म्हणताना आधी घेतले असते तर बरं झालं असतं, परंतु आत्ताच घेऊन टाका या ठिकाणी, कारण की गेलेली वेळ पुन्हा येत नसते मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी PDF घ्यायचे आहेत पहा, आणि आपल्याला एक सुद्धा मिनिटा वायाला घालायचं नाही. बघा, टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही, आपले मोक्कार श्रम व्यर्थ जाणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी PDF घ्यायचे आहेत आणि अभ्यासाला लगेच लागायचं आहे मित्रांनो, कारण की गेलेली वेळ परत येत नसते पहा, बरोबर आहे की नाही. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे, लवकरात लवकर PDF घ्यायचे आहेत. बघा, तुम्हाला या ठिकाणी या नंबरला 149 रुपये सेंड करायचे आहेत किंवा जो काही QR code दिलेला आहे त्याला स्कॅन करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. आणि लवकर मित्रांनो अभ्यास करायचा आहे, कारण की आता लवकरच बघा ह्या महिन्यातच आपले हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे मित्रांनो. अभ्यासाला वेळ फार कमी आणि त्वरित आपल्याला या ठिकाणी अभ्यास करून घ्यायचा आहे, वेळ न वाया घालता लगेच सुरू करायचं. बघा, प्रश्न क्रमांक 3 आहे, खालील वाक्यामध्ये अर्थ समजून वाक्यात लागू होणारा अचूक वाक्प्रचार आपल्याला ओळखायचा आहे. संघाच्या पराभवाचा दोष एकट्या कप्तानाला दिला गेला. तर संघाचा जो काही दोष आहे बघा, याचा काय आहे, खापर फोडलं. बघा बघा कोणावर, कॅप्टनवरच खापर फोडलं. खालील वाक्यामधील कंसात नामाचं भाववाचक नामामध्ये रूपांतर केलेलं अचूक वाक्यरचना ओळखायची आहे. बघा, इस्पितळात शांतता राखा. बघा, इस्पितळात शांत राखा याचं आपल्याला वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे. त्याचं उत्तर होईल बघा ऑप्शन क्रमांक सी, इस्पितळामध्ये शांतता राखा. आता ध्वनिदर्शक शब्दांच्या जोड्या लावलेल्या आहेत, यामध्ये आपल्याला योग्य पर्याय ओळखायचा आहे. 5 नंबरचं उत्तर योग्य पर्याय ओळखायचा आहे. तर बघा, पक्ष्यांचा काय असतो आपल्याला माहिती आहे, किलबिलाट असतो. त्यात इकडे येईन बघा चांगल्या बोल, इकडे येईन कौ, असं काही येणार नाही. पक्ष्यांचा किलबिलाट. तलवारींचा काय असतो मित्रांनो, तर तलवारींचा असतो मित्रांनो खनखनाट, बरोबर. विजांचा असतो कडकडाट, घंटाचा असतो बघा घनघनाट. म्हणजे ऑप्शन क्रमांक हे आपलं उत्तर या ठिकाणी होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, विष्णू वामन शिरवाडकर यांना कोणत्या नावाने, टोपण नावाने काव्यलेखन केलेलं आहे? तर मित्रांनो यांना आपण सगळ्याला माहिती काय म्हणतो, तर ऑप्शन क्रमांक सी कुसुमाग्रज याचं बरोबर उत्तर आहे. पहा, खालील वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. मुलांनो अभ्यास करा, मुलांनो अभ्यास करा, तर याचं काय मित्रांनो आज्ञार्थी वाक्य आहे, मुलांनो अभ्यास करा. प्रश्न क्रमांक 8 आहे, खाली ध्वनिदर्शक शब्दांच्या जोड्या लावलेल्या आहेत, पुन्हा ओळखायचं आहे. पहा, ध्वनिदर्शक शब्द मित्रांनो आपल्याला माहिती आहे ढगांचा काय असतो, ढगांचा असतो गडगडाट, बरोबर.
ढगांचा असतो गडगडाट. बागड्यांची काय असतं मित्रांनो? तर किनकिन असते पहा. पावसाचं काय असतं मित्रांनो? तर मित्रांनो पावसाचा असतं या ठिकाणी रिमझिम आणि पाण्याचा असतो खळखळाट. म्हणून ऑप्शन क्रमांक हे आपल्या ठिकाणी बरोबर उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही या म्हणीचा अर्थ काय होईल? तर श्रम केल्याशिवाय मोठेपण प्राप्त होत नाही याचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, खालील वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे मित्रांनो. जे चकाकते ते सोने नसतं यामधला आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर मित्रांनो याचं उत्तर आहे बघा मिश्र वाक्य. पुन्हा या ठिकाणी आपल्याला समूहदर्शक शब्दांचा योग्य पर्याय ओळखायचा आहे. समूहदर्शक शब्दाचा योग्य पर्याय ओळखायचा आहे. मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर बघा वारकऱ्यांची असते मित्रांनो दिंडी. प्रवाशांचे काय असतं मित्रांनो? तर प्रवाशांचं असतं ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघू शकता, प्रवाशांची असते झुंबड, खेळाडूंचा संघ, साधू संतांची जत्रा असते. म्हणजे या ठिकाणी आपण जोडी लावलेली आहे. आणि मित्रांनो तुम्हाला हे पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की पुस्तक विकत घ्या. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. खालील शब्दाचा समास ओळखा. दररोज या शब्दाचं उत्तर कोणता समास आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि पुस्तक तुम्ही नक्की घ्या. आपली 149 रुपयाची PDF लगेच तुम्ही फोन पण पेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करून लगेच अभ्यासाला लागायचं आहे. तुम्हाला ही PDF सुद्धा या ठिकाणी खूप महत्त्वाची पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो काही नंबर आहे किंवा तुम्हाला स्क्रीनवर दिसतो 149 रुपये पेमेंट करा.